नमस्कार, मी शांतीलाल सरतापे. काल परवा दिनांक सात चार दोन हजार चोवीस रोजी म्हसवडचे संजय सोनवणे यांनी प्रभाकरजी देशमुख साहेबांच्यावर जे विधान केलं यूट्यूबच्या माध्यमातून, त्या संजय सोनवणेंना माझं सांगणं आहे की देशमुख साहेबांच्या बुद्धीची कीव करण्याइतपत आपल्याला बुद्धी आहे का याचा आधी विचार करा. कारण जर आपल्याला बुद्धी असती तर ज्या प्रभाकर देशमुख साहेबांना देशाच्या दोन प्रधानमंत्र्यांनी पुरस्काराने सन्मानित केले, अशा देशमुख साहेबांवर बोलण्याचा आपण धाडस केलं नसतं. आणि अशा या पुरस्कारांचं किंवा देशमुख साहेबांच्या याचं महत्त्व तुमच्यासारख्या वाळूचोरांना काय कळणार? प्रेसमध्ये देशमुख साहेबांनी अठ्ठावीस तीन दोन हजार तेवीस रोजी सहकार अधिनियम एकोणीसशे साठचे कलम त्र्याहत्तर क अ अन्वये तीन अपत्य असून पद भोगणाऱ्यावर कारवाई का केली नाही असा जाब शासनाला विचारला विचारला हा काही गुन्हा आहे का? आपण ज्या पद्धतीने नगरसेवक पदाची उमेदवारी मिळावी म्हणून देशमुख साहेबांवर जी टीका टिप्पणी करण्यात वेळ घालवता, याच्यापेक्षा आपण जर आपल्या घराकडे लक्ष दिले असते तर कदाचित इतरांनी वापरलेल्या गॅसच्या टाकीवर घरच्या लोकांना स्वयंपाक करण्याची वेळ आली नसती. आपण ज्या पद्धतीने बोलताय, देशमुख साहेबांच्यावर तोंडसुख घेताय, त्याच पद्धतीने आम्हालाही आमदार साहेबांच्या विरोधात बोलता येते, तोंडसुख घेता येते. पण जी व्यक्ती पंधरा वर्षे आमदार राहिलेली आहे अशा व्यक्तीच्या वर टीका टिप्पणी करणं आम्हाला योग्य वाटत नाही. आणि आणखी आपण असं एक सांगणं आहे की आपण जर आपल्या वर्तनामध्ये बदल नाही केला, असंच आपलं वर्तन राहिलं तर न इलाजाने आम्हालाही आमदारांच्या विरोधात टीका टिप्पणी करावी लागेल, याचे भान ठेवा.